नमस्कार, चला आता आपण आज chicken बनवूया. तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर सोप्या पद्धतीनं आपण chicken बनवूया. चला स्टार्ट. पहिले आपण कढई ठेवायची, कढईमध्ये तेल टाकूया. दोन पळी तेल टाकायचं. आता आपण हे chicken आहे ना, याला हळद मीठ लावून ठेवायचं. एक चमचा हळद, मीठ, हे असं मिक्स करायचं हाताने. आता हे ना लसूण, अद्रक आणि तीन मिरच्या मोठ्या, ह्याची आपण पेस्ट करून आधी तेलात टाकाय टाकणार. चला आता हो काही पेस्ट आपण मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट करून घेतली. आधी आपण हे ना तेलामध्ये असं टाकायचं. कढीपत्ता टाकायचा. आता हे आपण गॅस जरा फास्ट करायचा आणि चांगलं परतायचं. मिरची, अद्रक आणि लसूण. आता आपण chicken टाकायचं. हळद आणि मीठ लावून ठेवलं, स्वच्छ धुवून लसूण, अद्रक, मिरचीच्या पेस्टमध्ये आता हे चांगलं टाकायचं असं सर्व. आता हे पटकन धरून असं चांगलं हलवायचं व्यवस्थित, सर्व चिकनमध्ये लागले पाहिजे पेस्ट.
हे एव्हरेस्टचा चिकनचा मसाला आहे, तुम्ही बघू शकता. हे ह्याच्यात टाकायचं वरून. हे पण असं हलवायचं. तेल दोनच पळी घेतलं, कारण की आपल्याला परत कांदा खोबऱ्याची फोडणी द्यायची चिकनला, म्हणून हे शिजवून घ्यायचं असं अगोदर. मग chicken छान लागतं, चवीला लागतं, खाल्ल्यावर खायला छान लागतं. आता आपण मोठ्या गॅसवर हे शिजायला ठेवूया. गॅस जरा स्लोच करायचा. आता आपण ठेवूया. थोडंसं मावाला तेल टाकायचं आणि कांदा घ्यायचा भाजून. चांगला कांदा लाल होईस्तर भाजायचा. तुम्ही बघू शकता कांदा आपला चांगला परतलाय. मग आता हे खोबरं पण आपण ह्यातच टाकूया. मग कांद्यासंग खोबरं पण चांगलं लाल होतंय. असं नाही की सुकंच खोबरं घ्यायला पाहिजे, वल्लं खोबरं मी घेतले एक वाटी मोठी. आणि कांदे चार मीडियम साईजचे. हे असं कांद्या खोबऱ्याचं वाटण करून हे थोडं आता जिरं टाकायचं एक चमचा.
हे असं चांगलं परतून झालं, लाल झालं तर ह्याची पेस्ट करायची मस्त. तुम्ही बघू शकता आता खोबरं कांदा कसं व्यवस्थित परतलंय मस्तपैकी. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आणि याची चिकनला फोडणी द्यायची. आपण chicken पण बघूया, एकदा आपण हलवून घेऊया. chicken पण मस्त झालंय, शिजलंय, शिजत आलंय. आता आपण हे आपण कांदा खोबरं पण भाजलंय. आता हे बारीक वाटून घेऊया मिक्सरला. चला आता आपण फोडणी देऊया गॅस चिकनला मस्तपैकी. हे बघा गॅस ठेवले, कढई ठेवले गॅसवर. chicken करताना तेलाला कंजूसपणा नाही करायचा, तेल जास्त टाकायचं जरा, चांगली तरी येते मग चिकनला. तर मी पाच सहा पळे टाकले, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याच्यात मसाला, ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकली मी, म्हणून ते ग्रीन झालंय. कांदा खोबऱ्याच्या मसाल्यात कांदा खोबरा आपण वाटण केलं ना गोडा मसाल्याचं, त्यात थोडीशी कोथिंबीर टाकली आणि वाटून घेतलं. मस्त हिरवा हिरवा कलर येतो, दिसायला पण छान दिसतं. हे असं सर्व मिक्सरमध्ये घ्यायचं टाकून. आता आपण हे असं परतायचं. आणि हा बघा आमचा घाटी मसाला, आम्ही घाटी मसा मसालाच खातो. दोन चमचे टाकले. हे असं मस्तपैकी दोन चमचे टाकले, अजून एक चम्मच टाकते. आमच्या घरात तिखट भरपूर खातात. पाहू शकता गोडा मसाल्यात मस्त हे असं परतायचं chicken. Chicken इथं शिजतंय आपलं, इथं आपला मसाला भाजतोय. आपण त्याच्यावर झाकण ठेवूया, जरा मसाला भाजूस तोपर्यंत आपण chicken बघूया. आपलं chicken झालं इथं रेडी. आता आपण chicken ह्याच्यात टाकूया. शिजलंय आता आपण हा गॅस बंद करूया. आता हा हे chicken ह्याच्यात टाकूया मसाल्यामध्ये. हे बघा मस्त आपलं मसाल्याने तेल सोडलंय. चांगलं खोबऱ्याचं वाटण आहे आणि आमचा घरगुती घाटी मसाला खूप छान लागतं. असं chicken जर केलं ना मुलं खूप आवडीनं खातात. आता आपण हे शिजवलेलं chicken ह्यात ओतायचं, हलवायचं चांगलं, मसाला सर्वांना लागायला पाहिजे व्यवस्थित. आता वीस मिनिटात मसाला आणि हे chicken शिजतात. कढईमध्ये थोडं पाणी ठेवलंय, चिकनमध्ये आपण थोडं टाकूया पाणी, बघू शकता तुम्ही. आता हे जरा पाणी गरम झालं जरा तर मग ह्याच्यात ॲड करूया, म्हणजे जरा झणझणीत असा तिखट रस्सा पातळ असं मस्त भाकरी संग खायला बाजरीचा छान होतो. आता पाणी जरा गरम झालं तर आपण ह्याच्यात वतूया. पातळ असा मस्त झणझणीत होतोय. तुम्ही बघू शकताय पाणी आपलं गरम झालंय. आता आपण हे पाणी ह्याच्यात ओतूया चिकनमध्ये. गरम गॅस बंद करूया. मस्त असा रस्सा चांगला तयार झाला चिकनचा. आता तुम्ही बघू शकताय आपला रस्सा मस्त असा शिजलाय, chicken पण शिजलंय मस्त असं मस्त असं झणझणीत रस्सा झालाय. असं तुम्ही ब-, ब-, बनवून पहा माझ्यासारखं. माझं आवडलं असेल चिकनची पद्धत तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा. धन्यवाद. धन्यवाद.